एक स्पेशल रिपोर्ट. खरं तर गेल्या महिन्यामध्ये ज्या पद्धतीने मराठवाड्यामधला ओला दुष्काळ किंवा अतिवृष्टी या सगळ्या मराठवाड्याने अनुभवली आणि यामुळे सगळ्यांची चिंता देखील वाढली आहे. सगळ्यांचं अक्षरशः अनेकांची शेती, घरदार हे सगळं वाहून गेलेलं आहे, अतोनात नुकसान झालंय. यामध्येच लातूरमधल्या नदीकाठावरच्या एका गावाचं अतोनात नुकसान झालंय आणि इथल्या सुपीक जमिनीचं वाळवंटामध्ये रूपांतर झालंय. बघूयात.
आत्ता आपण लातूर जिल्ह्यातील गौर या ठिकाणी आहोत. इकडे दिसते ती Manjra नदी. Manjra नदीनं पात्र बदललं आणि 1.5 महिन्यात जवळपास 7 वेळेस पूर आला आणि पात्र बदलल्यामुळे गौर गावातील जवळपास 200 एकर शेतजमीन जी आहे त्या शेतजमिनीची अवस्था झाली ती अशी. प्रत्येक ठिकाणी या शेतामध्ये जिकडे तिकडे तुम्हाला वाळू दिसते आणि ही वाळू फक्त 2-3 एकर मध्ये नाहीये तर 200 एकर मध्ये. आता शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं असा प्रश्न आहे.
काय सोयाबीन पीक पेरलेलं होतं ते पुरानं पार ते पीक तर गेलंच गेलं वाहून, माती पण राहिली नाही आणि तिथं आणून वाळूचा ढीग केले. आता सगळं वाळवंट वाळवंट करून टाकले.
शेताचं सगळं
क्षेत्रच समजा वाळवंट प्रदेश झालाय आमचा.
बरं.
कमीत कमी 1.5 महिन्याच्या पुढून पाणी आहे सब आणि 7 वेळेस पूर येऊन गेला इथं. आणि जमीन अक्षरशः आता त्या ऊसामध्ये जर मी गेलो जसं जाईल तसंच खोली वाढत जाते. म्हणजे आता ते आता पाणी हटल्यानंतर कळेल ती किती खोल आहे.
आमच्या शेतातलं पूर्ण पुरानं ऊस गेला, सोयाबीन गेलं, जमिनीमध्ये काहीच राहिलं नाही. आणि गेले माझं वय 42 वर्ष, 42 वर्षात अद्याप असा पाऊस झालेला नव्हता. लगत 7 वेळेस पूर आलेला आहे. ह्या पुरामुळे माती तर पूर्णच गेली, पण आतापर्यंत बी झालं तर पंचनामे कुठं अद्याप झालेले नाहीत. मग जे काही अधिकारी वर्ग आला फक्त वरील तोंडी बघूनच गेले. जे काही आमदार खासदार त्यांनी पण आलेले नाहीत. गावाला म्हणाल तशी मदत पण मिळालेली नाही अजून.
सातत्यानं प्रशासनाशी संपर्क केल्यानंतर काल अधिकारी आले, Panchnama करून गेले. त्यानंतर मदत मिळणार आहे आणि ती मदत मिळाल्यानंतर सुद्धा 2 वर्ष रान नीट होणार नाही, खायचं काय असा प्रश्न आता यांच्यासमोर निर्माण झाला आहे. Nishant bhadreshwar, ABP majha, Gaur.
आणि यानंतर 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचे.